आंबेगाव विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार दिलीप वळसे पाटील यांच्या तळेघर येथील प्रचार सभेला मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. या प्रचार सभेला सामाजिक कार्यकर्ते, उद्योजक व नुकतेच शिवसेना शिंदे गटात सहभागी झालेले रमेशभाऊ येवले यांनी मोठं शक्ती प्रदर्शन केलंय. त्यांनी अडीचशे ते तीनशे दुचाकी, त्याचबरोबर शंभर ते दीडशे चारचाकी वाहनांची रॅली काढत समर्थकांसह वळसे पाटील यांच्या सभेला हजेरी लावली आहे. त्यांच्या रॅलीमुळे सभेला मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्याची चर्चा तालुक्यात होत आहे. वळसे पाटील निवडून यावेत यासाठी रमेशभाऊ येवले व त्यांचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करत असून गावोगावी जाऊन प्रचार करत आहेत. वळसे पाटील मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील असा विश्वास रमेशभाऊ येवले यांनी व्यक्त केलाय.